Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी जनशक्ती न्यूजच्या वतीनं कोण मारणार बाजी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुका येथे फेरफटका मारला असता महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांचा या क्षेत्रात दबदबा दिसून आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद या गावच्या गावकऱ्यांनी प्रणिती शिंदे यांना आपली पहिली पसंती दर्शवली आहे, तर महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना खूप कमी प्रतिसाद मिळताना दिसला. पाहूयात जनशक्ती न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट. दर्शको नमस्कार. आपण सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद या गावात आहोत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा क्षेत्र आहेत आणि एकूण 6 तालुके आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यामधील औराद या गावात आपण आहोत. आज या ठिकाणी गावकरी मंडळी बसलेली आहेत. आपण यांच्याबरोबर लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा करणार आहोत. आपलं काय नाव?
चिदानंद लवटे.
चिदानंद बरं बरं.
लवटे.
चिदानंद साहेब, तुम्हाला माहीत असेल की आता सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि येत्या 7 मे रोजी आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. सोलापूर लोकसभा मतदार संघामध्ये प्रामुख्याने दोन उमेदवार जे आहेत, महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार, असे दोन उमेदवार सध्या म्हणजे काठीची टक्कर ज्याला आपण म्हणतो ते होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण येईल निवडून? निवडून कोण येईल?
निवडून प्रणितीताई शिंदे येणार.
प्रणितीताई शिंदे. कशावरून बोलता तुम्ही प्रणितीताई शिंदे?
मला मदत केलेली होती. माझ्या वैयक्तिक बोलण्यावर.
बर बर
माझं घर जाळलं तो आमची झोपडी होती तेव्हा प्रणितीताई शिंदे प्रवेश केलेले होते. कुठलं भाजपचं कोणत्या नाही.
बर बर
तेव्हा प्रणितीताई शिंदे आले तर तेव्हा आम्हाला एक एक ऐकत नव्हतं. तेव्हा त्यांनी
बरं, आपल्या गावचे
आम्हाला घर दिलं, पत्र घालून दिलं आम्ही.
बर, आपल्या गावची समस्या काय आहे आणि तुमची काय म्हणजे काय मागणी असणार आहे आता जर निवडून आल्या प्रणितीताई?
आमच्या गावात गरिबांना दाबते तो.
गरिबांना कोण?
दाबते तो. गावातले.
बरं, बरं.
मेन मेन लोक.
बरं, तुमची मागणी काय, सार्वजनिक समस्या काय आहे तुमच्या औराद गावच्या?
सार्वजनिक मागणी काय नाही, सगळं गावात व्यवस्थित आहे. आम्हाला गरिबांना न्याय द्यावा, बेरोजगारला धंदा काम द्यावा.
बरं. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल किंवा तुम्ही कोणाला समर्थन करता?
काँग्रेसच्या समर्थन. बरं, तुम्ही काँग्रेसचं समर्थन का करता, कशासाठी, त्याचं कारण काय?
त्याचं कारण की चांगलं आहे. आतापर्यंत काय भाजपने काम केलं नाही.
हां,
जास्त काळ सगळं काय हेच आहे, भ्रष्टाचारच आहे.
काँग्रेस नाही, कारण 5 वर्षामध्ये महाराष्ट्र आम्हाला दिसलेला नाही. त्यांचं काम तरी सोडा, निदान महाराज खासदार होते कुठंच दिसलेलं नाही. त्यामुळं या बारीला दक्षिण सोलापूरमधनं ताईला 25 ते 30 हजार आणि त्यांचं काम महत्वाचं गोष्ट आहे. त्यांच्याकडनं आम्हाला नदीला पाण्याचं पाझर करण्याचं अगोदर ते खासदार झाल्यावर होईल असं आम्हाला वाटतं. त्यांच्याकडनं काम होईल या अपेक्षेनं. आस्था हे आस्थाच्या ठिकाणी, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी. आस्था आलं की राम येणार, पण विकासामध्ये म्हणलं तर काँग्रेसच्या पाठीमागं लावलं. धर्माच्या नावावर राजकारण करू नये, हे महत्वाचं आहे. राम आम्हाला पण प्रिय आहे, आम्ही रामाचं दर्शन घेतो, पण त्याच्या नावावर मत मिळणार, कामाच्या भरवशावर मत मिळतात. ते काम करण्याचं धमक फक्त त्यांच्या त्या सोलापूरच्या उमेदवारामध्ये, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे एवढं खंबीरपणे.
पहिल्याचे खासदार काही इकडे काम केले नाही. पहिल्याचे खासदार स्वामी ते आले निवडून, त्यावेळी इकडे चुकून एकदा सुद्धा आले नाहीत दक्षिण भागामध्ये.
भाजपचे खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराज एकदाही आपल्या गावामध्ये आले नाही.
हां, जय सिद्धेश्वर महाराज एकदाही दक्षिणमध्ये आले नाहीत प्रवेश,
काम सोडा त्यांचं, त्यामुळे नाराजी.
त्यामुळे नाराज आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदेला द्यायचं.
यंग ब्रिगेड म्हणून ताईकडे
आपले मतदारसंघात बी आहेत ते चांगलं काम येतील बी आणि काम बी करतील असं अपेक्षा आहे आमची.
त्यांच्याकडे काम करण्याची धमक आहे.
भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते की काँग्रेस पक्षाचे प्रणितीताई, काय वाटतं तुम्हाला?
प्रणितीताई बरं आहे आपलं
हा
नेतृत्व त्यांचं बरं आहे.
हा, प्रणितीताईच का?
हा, ते बोलीमुळं आम्ही म्हणतो कर्तृत्वान आहे, बरं आहे.
बर, हे राम सातपुते का नको?
नाही, राम सातपुते पर हेच होतकरू आपलं जिल्ह्याचे संपर्क असल्यामुळे त्यांना करमाळ्याचा होता, ते आता येतं निवडणूक होणार आहे. प्रणित चांगलं आहे वाटतं, म्हणजे धडाडीचं लहान मुलगी असो धडपड आहे तिथं.
काका, तुम्हाला काय वाटतं?
हा.
तुम्ही एक मतदार
मग राम सातपुते निवडून यावं असं वाटतं.
का, कशासाठी?
हा, इतकी वर्ष 2 वर्ष काय केले गेले ते ह्याचं भाजपचं हे सत्ता अजून पाहिजे आम्हाला असं वाटतं. काँग्रेस येऊन कंटाळून गेले आम्हाला.
बर,
म्हणजे कधी राज्य केले काय, तुमचं काय बी केले नाही.
भाजपचे जे खासदार होते आपल्या सोलापूर शहराचे 2014 साली बनसोडे साहेब होते, त्याच्यानंतर 2019ला डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज आले. या दोन्ही खासदारांनी आपल्या सोलापूर शहराचा म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्याचं कोणता आणि काय असं विकास केलाय त्यांनी, तुम्हाला काय वाटतं?
ते महाराष्ट्र काय बी केलं नाही,
हा
तुला सांगतो मी.
हा,
आणि काय येऊन नावाला आल्यासारखं आलाय त्यानं.
बर,
आणि अजून ते राम साहेब ह्यानं ते कोण दुसरा.
बनसोडे अजून काय तर करतो, काय तर तर दाखवलं नाही, त्यांनी सुद्धा दाखवलं नाही.
पण तरी सुद्धा तुम्ही भाजपाचा उमेदवार राम सातपुते यांनी निवडून यायला पाहिजे असं म्हणता, त्याचं कारण काय?
ते भाजप सत्ता चांगली आहे म्हणून आम्ही त्याला ठीक दिसते म्हणून आम्ही त्या निवडून आलं तर मग काय करायचं मग त्याचं? दुसरा उमेदवार असला तरी त्याने उमेदवार आहे मग त्याला मग कोण येणार, त्यांनी जबाब पाहिजे.
म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर या ठिकाणी मल्लिकार्जुन रणखांबे हे आहेत, हे औराद या गावचे माजी उपसरपंच आहेत. पाहूयात त्यांचं मत काय आहे. काय वाटतं तुम्हाला? आता सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं सध्या सुरू आहे आणि सर्वत्र आता रणधुमाळी प्रचाराची सुरू झालेली आहे. येत्या 7 मे रोजी सोलापूर मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. तुम्ही प्रत्यक्षात कुणाला समर्थन करताय किंवा कोणता उमेदवार निवडून यावं असं तुम्हाला वाटतं?
मी प्रणिती शिंदेना समर्थन करतो. त्यांना निवडून.